लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
अनगर येथील विधवा महिला शेतकरी उज्ज्वला थिटे यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्यावर गंभीर आरोप केल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असली तरी आता दीपक गौतम उघडे या अनगर येथीलच एका व्यक्तीने श्रीमती उज्ज्वला थिटे यांच्यावर उलट आरोप केले आहेत. दीपक उघडे हे तेच व्यक्ती आहेत ज्यांनी उज्ज्वला थिटे यांच्या मुलावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. उघडे यांनी आपल्या मुलाचा झालेला अपघाती मृत्यू हा घातपात असल्याचा संशय आणि गंभीर आरोप उज्ज्वला थिटे यांच्यावर केला आहे. त्यामुळे आता हे प्रकरण नेमके पुढे काय वळण घेते याबाबत कमालीची उत्सुकता आहे.
नाव हे माझं नाव, सॉरी सर, माझं प्रॉपर गाव अनगर. माझं नाव दीपक गौतम उघडे. सर, मी माझ्या मुलाची हकीकत सांगालो आहे साहेब. 21/3/2023 रोजी माझ्या मुलाचा हे मी 18 गुन्हा दाखल केला होता.
कुणावरती?
जयसिंग चक्रपाणी गोंड, प्रथमेश चक्रपाणी गोंड, महादेव जयवंत थिटे आणि अक्षय राजेंद्र कारमकर.
कशामुळे?
मी साहेब मका खरेदी केंद्रामध्ये कामाला होतो. मका खरेदी केंद्र तिथं कामाला असताना मी ते तोलार म्हणून काम करतोय, तोलार म्हणून. मग ह्यांची शेती आहे साहेब, ह्यांची मी तिथं कामाला.
कुणाची नाव घेतात? कुणाची शेती आहे, नाव सांगा त्यांचं.
हे उज्ज्वला महादेव थिटे.
त्यांची शेती आहे कुठं?
त्यांची मका घेतली नाही म्हणून त्यांनी साहेब काय केले, माझ्याबरोबर खुन्नस काढून माझ्या मुलाला मारलेलं आहे. मी त्यांच्यावर केस केल्यामुळं.
मका घेण्याची जबाबदारी, एक मिनिट. मका घेण्याची जबाबदारी तोलारची असते का तिथून कुणाची?
पण त्यांनी साहेब पहिले नंबर लावला होता, ते डायरेक्ट आली की आमची मका घ्या असं.
कधी घडलंय? कधी घडलंय?
हे साहेब 19 घटना आहे, 18 19.
2019.
हा.
तुम्ही आजपर्यंत काय त्यांच्या विरोधात गुन्हे वगैरे काय दाखल केले?
आता बोलणे म्हणजे साहेब काय झालं, 20 तारीख 19 फेब्रुवारीला शिवजी अभिषेक चालू होता. अभिषेक चालू असताना त्यांनी मला बघितलं तिथं, बाबा तू आमची गावातला असून आमची मका घेतली नाही, तू खालच्या जातीचा, तू तुझी जात अशी जातीवाची मला शिवल्या, तू महाराज जाती असून आमचीच मका घेत नाही तू.
कोणी केली शिवीगाळ?
हे जेवण चौघांनी जेवण हे उज्ज्वला थिटे आहे ना, त्यांच्या मुलांनी, महादेव थिटे त्यांच्या मुलांनी.
कधी घडले साल?
हे साल 19 आपलं शिव अभिषेक होता, शिवाजी महाराज अभिषेक.
नाही, नाही, कधी?
19.
प्रत्येक वर्षीला असतं ते, पण तुम्ही मक्याबद्दलची घटना कधी घडली?
19. मकाची घटना जेव्हा गोडाऊन 2008 17 18 चालू होता नाही साहेब, मग ही 2-3 वर्षे गोडाऊन बंद असल्यामुळे काय तेव्हा झालेच नाही. मग 19 फेब्रुवारी शिवाजी महाराज अभिषेक चालू होता.
वर्षे.
आणि
मकासाठी मकल
23लाच.
2023ला.
हा,
2017-18.
मका.
काय प्रेम नाही राव, काय सांगतो.
18-19ला फॅब्रिकेशन चालू होतं.
यात राजन पाटलांचा रोल काय?
ऐका तर की 18-19ला
कारण काय सगळे
त्यांचा रोल काय ह्यात नाही,
फॅब्रिकेशन चालू होतं.
आरोप सगळे राजन पाटलावर आहेत, त्यामुळे त्यांचा काय रोल आहे, त्यांचं काय?
त्यांचा रोल यात काही नाही.
तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहेत का राजन पाटलांचे?
मी साहेब माझ्या मुलाचा नाही मागालो, ह्यात त्यांचा विषयच काय नाही.
हा, आहात की नाही?
तुम्ही एकच वाक्य बोलता, माझ्या मुलाचं नाही मागायला आलाय.
नाही नाही, तुम्ही कार्यकर्ते आहात का?
हा,
त्यांनी तुम्हाला
राजन पाटलांचे
माझ्या मुलाचा नाही.
काय
कार्यकर्ते आहात का? तुम्ही आहात का नाही कार्यकर्ते?
त्यांनी प्रश्न काय केला, राजन पाटील तुम्ही कार्यकर्ते आहात का? राजन पाटील तुम्ही कार्यकर्ते आहात का?
मी साहेब ह्यात राजकीय तुम्ही स्वरूप आणू नका.
सरळ सोपा प्रश्न त्यांनी केला तुम्हाला.
मी माझ्या मुलाच नाही मागालेलो आहे.
तुम्ही राजन पाटलांच्या
राजकीय तुम्ही आणू नका नाही साहेब.
होय किंवा नाही सांगा.
विरोधात प्रेस कॉन्फरन्स असताना तुम्ही डायरेक्ट कसा आला?
साहेब मी ह्या अगोदर घेतोच ना.
त्यांनी पहिल्यांदा सांगून काल सांगून आज त्यांनी आले, त्यांच्या मागोमाग तुम्ही कसं आला?
तुम्ही साहेब ह्यात राजकीय स्वरूप आणू. माझा मुलगा 18 वर्ष एवढा मोठा गेला आणि तुम्ही राजकीय स्वरूपाला आणला साहेब.
तुम्ही इशारा करायला देताय.
एक मिनिट, एक मिनिट. राजकीय विषय सोडून द्या.
हा, राजकीय सोडून द्या.
ऐका,
आज विषय असा होता की त्या राजन पाटलांच्या विरोधामध्ये त्या महिलेनं पत्रकार परिषद घेतली होती. ही पत्रकार परिषद चालू असताना तुमची घटना 2018-19 ला घडली म्हणतात.
मकाची घाली, ही घटना मकाची घालेली आहे साहेब, त्यांची मका.
मग त्यामुळे तुम्ही आज पत्रकार परिषद त्यांची असताना आजच पत्रकार
तुम्ही डिटेल माझे सरळ साहेब ऐकून घ्या, मग तुम्ही बोला.
हा बोला.
ठीक आहे, बोला.
18
18-19ला मकाची खरेदी, मी खरेदी विक्री गोडाऊन मी तोलार म्हणून कामाला होतो. मग ह्यांची कसं असतं तिथे एक लाईन म्हणजे रजिस्टर नोंद करायला लागते ऑनलाईन मकाची.
लाईन प्रमाणे.
ह्यांनी मकाची ऑनलाईन नोंद न करता डायरेक्ट माझ्या गोडाऊनवर आले, बाबा तू आमची मका घे.
कोण आले?
हे जे उज्ज्वला महादेव थिटे यांचा मुलगा, उज्ज्वला महादेव थिटेचा मुलगा आला माझ्याकडे, बाबा माझी मका घे, अशी अशी आहे. मी म्हणलं साहेब, मी म्हणलं त्या मुलाला ही नंबर तुम्ही ऑनलाईन नंबर लावून या, त्याशिवाय मका घेणार नाही, घेता येत नाही. मग त्याने जयसिंग चक्रपाणी गुंड आणि त्यांचा मुलगा प्रथमेश जयसिंग गुंड आणि राजेंद्र कारमकर एक मुलगा महादेव कारमकर, त्याला ही तिघं जण माझ्याकडे आली गोडाऊनवर. आणि हे स्वतः महादेव जेवण तिथे एक आला, बाबा तू गावातच आमची का मका घेत नाही? तिथं माझ्या मला त्या दमदाटी केली. म्हणलं मला तशी मका घेणार येणार नाही.
त्यावेळेस तुम्ही पोलीस ठाण्यात कंप्लेंट दमदाटीचा गुन्हा दाखल केला होता का?
तेव्हा किरकोळ झालं साहेब, ते अशी बात झाले नव्हतं. फक्त त्यांनी काय केलं
तुम्ही न्याय मागायला आला होता का?
बरं पुढं काय झालं, पुढं काय झालं तो नंतर काय झालं सांगा.
तुम्ही त्यांची अडवायची
पुढे मग साहेब मी मका घेत, मग त्यांची मका काय मी घेतलेली नव्हती.
बोला बोला.
मग मका घेतल्यानंतर हे असं गोडाऊन 2-3 वर्ष साहेब बंद पडलं पावसाअभावी, निसर्गाने काय पाऊस पडला नाही, गोडाऊन बंद पडलं. मग गोडाऊन पडलं तर मग 19 फेब्रुवारी 2023ला शिवाजी महाराज अभिषेक चालू होता स्टँडवर. मग मला त्यांनी चौघांनी बघितलं, बाबा तू द्याडगे महाराजा इथं कसं काय आला, जातीवाचक शिवाय दिली, मला मारहाण धक्काबुक्की केली.
जातीवाचक शिवीगाळ केली
मग आमच्याच गावातील 2 माणसांनी ही बघितलं प्रकार मला असा करायला. ह्या चौघांनी मला केलं साहेब, उज्ज्वला महादेव तिचा मुलगा आणि जय, मग ह्यांनी मला मारा धक्काबुक्की करत असताना आमच्या गावात 2 व्यक्तींनी मला बघितलं, मग ते सोडासोडी करायला आली.
आणि त्यात
मग मला त्यांनी घरी पाठवून दिलं. मग घरी पाठवून दिलं असतं साहेब मी घरी बसलो, माझी मानसिकता काय नीट नव्हती. मग त्यांच्यावर मी 21/3/2023ला 21/3/2000 यांच्यावर गुन्हा 18 दाखल केला मला मारहाण केल्याबद्दल ह्या चौघावर.
त्या चौघावर.
मग चौघावर गुन्हा दाखल केला तर माझा मग 13/3/2024ला माझा मुलगाचा अपघात झाला. संध्याकाळी स्टेशन येत असताना माझा पूर्ण संशय ह्या महिलेनेच काटपाट घडून आणलाय माझ्या मुलाचा. हिने वारंवार मला धमक्या दिल्या त्या, तू केस माघार घेईन ना, तुझ्या मुलाला मी बघून घेईल.
आणि गावातली माणसं
ते अनगरला राहायला नाहीत आता, ते अनगरला राहायला नाहीत आता.
बाहेर नाही करू शकत साहेब.
समजलं कसं तुम्ही त्यांच्या पाठीवर आहेत असं त्यांचं मत आहे.
मी सोलापूर ह्यांची पत्रकार परिषद सोलापूर असताना मी तिथे सुद्धा गेलतो साहेब. माझ्या
तुम्हाला कसं कळलं समजलं आज पंढरपूरला पत्र परिषद आहे?
अहो आमचा मुलगा एवढा मोठा, माझा एवढा मोठा मुलगा गेला, मला दुःख झालं.
त्यांचं म्हणणं आहे की
मी
आपण ज्यावेळेस अपघात झाला पोलीस स्टेशनला ते पंचनामा करायला आले त्यावेळेस पोलिसांना काय दिसून आलं?
पोलीस दिसून ही आम्ही बघायला गेलो निबाराचे, माझा पोलगा पडला खड्ड्यात.
खड्डा कशाचा होता?
खड्डा म्हणजे काय, दोन पुढं खडा मागून कोणतं त्याला मारून गेले. आमचा संशय हीच आहे, हिने उडवलं काटपाट केलाय. ह्या महिन्याने पूर्ण केस माघारी घेतो ना म्हणून ह्या माझ्या मुलाला मारलेला आहे.
याबाबत तुम्ही पोलीस स्टेशनला सांगितलं का?
सांगितलेलं आहे साहेब.
काय म्हणणं आलं त्यांचं?
त्यांचा तपास चालू आहे.
तपास चालू आहे.
चालू आहे.
बरं, मला एक सांगा, तुम्ही तुमच्या मुलाला न्याय मिळवण्यासाठी तुम्ही न्याय व्यवस्था, पोलीस
दिले सगळे पत्र दिले साहेब.
माझं पूर्ण ऐकून घ्या. त्यांच्या मार्फत जाणार आहे का त्यांच्या मागे फिरून ते जिथं जातील पत्रकार परिषद घेतील तिथं जाऊन तुम्हाला कसा न्याय मिळणार आहे?
साहेब पत्र तुम्ही पत्र बांधव आमचा नाही करणार आहे.
तुम्ही सोलापूरला पत्रकार परिषद होती,
उज्ज्वला थिटे यांचा असा आरोप आहे की राजन पाटील हे गावातील मागासवर्गीय समुदायातील काही लोकांना
साहेब राजन मालकांना ह्यात काय संबंध येत नाही.
खोट्या अॅट्रॉसिटी दाखल करायला लावतात त्यांच्या.
आमच्यावर अन्याय झालाय साहेब.
नाही, या अन्यायाबाबत आपण मोहोळमध्ये पत्रकार परिषद घेतली होती का?
मी पत्रकाला बोललो होतो, मी पत्र परिषद घेणार होतो साहेब, बोललोय पत्रकार.
कधी घेणार होता?
माझा एक तुम्हाला प्रश्न आहे. सोलापूरमध्ये त्यांची पत्रकार परिषद होती तेव्हा तुम्ही तिथं गेला.
गेलतो, मग मला जायला उशीर झाला साहेब.
पत्रकार परिषद होती तेव्हा तुम्ही तिथं आला. ऍक्च्युली तुम्ही न्याय मागण्यासाठी न्याय व्यवस्था आहे, पोलीस स्टेशन आहे, पाठपुरावा न करता तिथं जिथं जिथं त्यांची पत्रकार परिषद आहे त्या त्या ठिकाणी कसं काय जाताय तुम्ही?
हो दिले साहेब, सगळ्यात पत्र दिले. साहेब मी कलेक्टर SP ला, कलेक्टरला, PI ला सगळ्याला पत्र दिले साहेब.
नाही नाही,
त्यांच्या पत्रकार परिषदेला का जाता तुम्ही?
तुम्ही स्वतंत्र पत्रकार परिषद
पण न्याय भेटा म्हणून आम्ही आलो.
आधी का आठवण होत नाही?
तुम्ही अगोदर आम्हाला
संघटनेला किंवा पत्रकार भवनाला पत्र देऊन त्यांनी पत्रकार परिषद आयोजित करायला पाहिजे का त्यांच्या पत्रकार परिषदेत घुसायला पाहिजे?
तुम्हाला आधी का आठवण होत नाही की आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घ्यावी म्हणून?
तुम्ही कुणाच्या इशाऱ्यावर इथं आलाय?
आम्ही स्वतः आमच्यावर अन्याय झाला, आम्ही न्याय मागावलो साहेब.
आधी का आठवण झाली ना आपल्याला?
त्या महिलेने तुमच्यावर आरोप केला की मी जिथं जिथं जाईल तिथं तिथं तुम्हीच येत आहे.
काय घेताय?
आणि तुम्हीच सांगितलं आता की सोलापूरला होते मी गेलतो, आज तर तुम्ही आमच्या समोर इथं आलाय.
मग न्याय मागा साहेब, तुमच्याकडे कोणाकडे जाय?
नाही, या आधी का होत नाही? या आधी का आला नाही?
अचानकच कसं येतं?
बरं, आता
अचानक आलं नाही साहेब.
त्यांनी 15 ऑगस्ट पासून उपोषणाला बसणार आहेत, तुम्ही काय करणार आहात?
आम्ही उपोषण बसतो, माझ्या मुलाला न्याय मागाय आम्ही.
महिलेचा असा पण आरोप
तुम्ही त्यांच्या घरात दरोडा टाकला,
अहो तिथं सगळं झूट बात आहे साहेब, काय सुद्धा करणार नाही, दरोडा टाकला ना काय केलं नाही.
काही पण उठवणार ते, काय सुद्धा उठवणार आहे.
पोलिसांनी पंचनामा दिलेला अहवाल आहे, तुम्ही खोटं म्हणताय. पोलिसांनी दिलेला, मग पोलीस खोटे की तुम्ही इथे खोटे?
ते कोण घरात दरोडा कोण टाकला? आम्हाला दरोडा माहिती देणं घेणं नाही ना, माझ्या मुलासाठी मी आलेलो आहे. काय माझं माझ्या दरोडा जायचा?
बरं साहेब, तुमचं म्हणणं काय सांगा?
हा, माझ्या मुलाला न्याय मिळावा हे माझ्या, हा
आम्हाला फक्त मुलाला आम्हाला न्याय मिळावा एवढीच मागणी.
न्याय मिळवण्यासाठी
माझ्या पूर्ण खात्री आहे, ह्या महिलेने माझ्या मुलाला घातपात केलेला आहे.
आता न्याय मिळवण्यासाठी पुढचं पाऊल काय आहे तुमचं? काय कुठलं पाऊल उचलणार?
फुलं पाऊल म्हणजे माझं नाही ना झालं, मी उपोषणाला बसला, आत्मदहन करणार आम्ही सगळे.
कधी बसणार आहे तुम्ही?
आम्ही सांगतो साहेब तुम्हाला फुले
नाही, त्या महिलेच्या विरोधात बसणार का प्रशासनाच्या विरोधात?
महिलेविरोधात बसणार, महिला प्रशासन, महिलेच्या बी महिलेला अटक करायला ना पहिली,
महिलेला अटक करा म्हणून बसणार.
अटक कराय काय पुरावे आहेत का तुमच्याकडे? अटक कराय
पोलिसांनी तशी काय पुरावा दिलेत का आपल्याला?
कारण पुरावा म्हणजे उघडच आहे ना साहेब. मी अट्रॉसिटी केल्यामुळेच हिनं तसं केलेलं ना घातपात.
ठीक आहे, पुरावा
पुरावा काय आहे?
हा आरोप झाला हो तुमचा,
आहे का आपल्याकडे?
अहो, तुम्ही चार लोकांना अॅट्रॉसिटी केली, पण तुम्ही त्या महिलेला जाताय.
हा आरोप झाला.
चार लोकांना अॅट्रॉसिटी केली, तुम्ही तुमच्या बरोबर सांगताय.
चार मुलांना हो, एकच अट्रॉसिटी केलेली आहे, पण त्यात चार नाव आहेत साहेब.
चार लोकांना एका
हे बरं ठीक आहे, झालं.
चार लोकांना चार नाव आहेत.
चार नाव आहे त्याच्यामध्ये, बाकीच्या तिघा जणांवर तुमचा का आक्षेप नाही?
बाकीच्या तिघांना तुम्हाला त्रास देत आहेत का? हा,
आपली म्हणजे हिनं मला धमकी दिली ना, बाकी काय बोलली नाही मला.
त्यावेळेस.
हिने अशी फोनवर मार्फत धमकी दिलेली ना, अशी माणसामार्फत बोललेले आहे. कुठेच माझ्या मुलावर माघार घे.
त्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल का करायला गेला नाही तुम्ही धमकी दिल्यानंतर?
मी बोललो साहेबाला ना, तेव्हाच आम्ही सांगितलं साहेबाला, मोहल्ला साहेबालाच बोललो आम्ही बाबा.
कुठल्या साहेबांना बोलवलं?
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.